हा शेळके साहेब, बोला की.
<clears throat> अजून 10 साबण पाहिजे साहेब.
ओके. रिझल्ट साबणाचा पशुरक्षकचा कसा आला काय आपल्याला?
रिझल्ट जोरात आहे साहेब.
जोरात आहे ना? Okay okay.
हो.
गेले तुमच्या बीडमध्ये गेवराई, परत सांगतो तुम्हाला, तुमच्या बीडमध्ये भरपूर, म्हणजे बीड करून भरपूर फोन यायला लागलेले आहेत.
हा हा.
हा, म्हणजे प्रॉपर बीडमध्ये पण गेले बघा, पिंपळनेर, शेंदुर्णी, जामनेर.
हो, आहेत ना, आहेत ना.
आहेत ना? ओके ओके, ठीक आहे. हा, आता कधी लावलंय साबण? साबण लावून कधी झाले जनावरांना?
साबण लावून आता मग 4 दिवस, 3 दिवस झालं तर.
3 दिवस, बर.
तर ती भरल्या होत्या मग सकाळी धुवून डबल लावली अजून.
असं झालं, म्हणजे धुतल्यामुळे परत लावला साबण.
हम्म.
ठीक आहे. 3 दिवस तरी काय डासमाशी
नाही ना, 3 दिवस नाही बाकी.
नाही बसली. ओके, ठीक आहे. पार्सल तरी कधी, म्हणजे आज तारीख आहे 17, कधी 13 14 तारखेला पार्सल आलं का?
13 थांबा.
13ला.
हो, 13ला जातो.
बरोबर. ठीक आहे. म्हणजे 5 दिवसात पोहोचलं ना पार्सल तरी साधारणतः डिलिव्हरी?
हो, 3-4, हो, 4 दिवसात का 5 दिवसात पोहोचलो तर.
आलेलं आहे. ओके ओके, चालेल, ठीक आहे. ठीक आहे. व्हॉट्सअपला तुम्हाला, ठीक आहे. पेमेंट कसं आता पूर्ण करणार आहे का हे करता, म्हणजे बुकिंग करता?
पूर्ण केले किती हे होते?
पूर्ण केला तर 640 रुपयाला बसतं. आता त्यामध्ये जो आपण साहेब एक साबण दिलेला आहे बघा तुम्हाला गोट्यात फवारायला.
हो, दिला दिला.
दिलाय का? हा, तो महत्वाचं म्हणजे जिथं जास्त आळी वगैरे तुम्हाला शंका वाटते, जिथं आळी आहे किंवा अंडी वगैरे गोचडीचे वगैरे राहतात, त्या ठिकाणी फवारून टाका बरं का तो आठवणीनं.
बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
1-2 लिटर पाण्यामध्ये घालून. हा.